Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
सात दिवसापासून वाडेगावात गॅस पुरवठा ठप्प, नागरिक संतप्त, प्रशासन झोपेत. वाडेगावात भारत गॅस, एच पी गॅस आणि इंडियन गॅस या तीनही प्रमुख गॅस एजन्सीच्या गाड्या गेल्या सात दिवसापासून वाडेगावात दाखल झालेल्या नाहीत. परिणामी शेकडो घरांमध्ये गॅस सिलेंडरचा तुटवडा निर्माण झाला असून ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजीचा सूर आहे. दररोज एजन्सीकडे चकरा टाकूनही निराशा पदरी पडत असल्याने संतप्त ग्रामस्थांनी प्रशासन व गॅस वितरकांच्या कार्यशैलीवर कठोर शब्दात टीका केली आहे. ग्रामस्थ माजी ग्रामपंचायत सदस्य एकनाथ महाजन, लक्ष्मण पाटील, प्राध्यापक विजय महाजन, मच्छिंद्र चमोरे, नामदेव महाजन, अण्णा चौधरी तसेच विकी पाटील, जयवंत पाटील, शालिग्राम महाजन, परेश भोई, रंजना सोनवणे, अजय सोनवणे, शेखर पाटील आदी यांनी संयुक्तपणे आवाज उठवत म्हटले की वाडेगावसारख्या मोठ्या गावात सात दिवस गॅस पुरवठा बंद असणे हे अत्यंत गंभीर आहे. प्रशासन आणि एजन्सी दोघंही याबाबत निष्काळजी आहेत. नागरिकांच्या गरजा, अडचणी यांच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. दररोज महिला आणि वयोवृद्ध नागरिक गॅस एजन्सीकडे सिलेंडरसाठी रांगेत उभे राहतात, मात्र गाडीच न आल्यामुळे त्यांना रिकाम्या हाती परतावे लागते. घरांमध्ये स्वयंपाकाचा गॅस संपल्यामुळे अनेक ठिकाणी चुली पेटवण्याची वेळ आली आहे. हा प्रकार जर लवकरच थांबवला गेला नाही तर ग्रामस्थ रस्त्यावर उतरतील असा इशाराही या सर्व ग्रामस्थांनी दिला आहे. गॅस एजन्सीचे प्रतिनिधी कोणताही स्पष्ट खुलासा देत नसल्याने नागरिकांमध्ये संभ्रमाचे वातावरण आहे. प्रशासन आणि संबंधित गॅस कंपन्यांनी तात्काळ याकडे गांभीर्याने लक्ष देत गॅस पुरवठा सुरळीत करावा, अन्यथा उग्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी लक्ष्मण पाटील, भडगाव.
नमस्कार, मी वाडे, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव, माजी सैनिक एकनाथ महाजन. माझी Bharat gas agency, Indian gas agency, H P gas agency विनंती, आपल्या वाडे गावाला खेड्यापाड्यामध्ये दिवाळी सण येत आहे. या सणामध्ये गॅसची खूप कमतरता येत आहे. मोदी सरकारने फ्री सेवा गॅस दिलेली आहे, तरी महिला म्हणा ते सुद्धा भेटत नाहीये. जवळजवळ एक महिन्यापासून गॅस भेटत नाही. या वाड्या गावामध्ये जवळजवळ चार ते पाच हजार गॅस कनेक्शन आहेत. या वाड्या गावाबरोबर लहान टेकवाडे, मोठे टेकवाडे, डोमणे, सावदे, नावरे, बामरूड, रामनगर, तिखी असे गाव जोडलेले दहा बारा. तरी या तिघ गॅस एजन्सीना माझी विनंती आहे, लवकरात लवकर गॅसची पोच करावी और या लाडक्या बहिणींना दिवीला दिवाळीची हार्दिक शुभेच्छा म्हणून त्यांना गॅस मिळावं ही माझी नम्र विनंती आहे. जय हिंद.
बोला सर. अ, ग्रामीण भागात Bharat gas agency, S B gas agency यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती गॅसचं कनेक्शन दिलेलं आहे, परंतु दिवाळी दसऱ्याचा सण असून सुद्धा वेळेवरती हंड्या मिळत नाही. त्यामुळे ग्रामीण भागातील सर्व महिलांना इकडे तिकडं सरपणासाठी जावं लागतं, वेळेवरती वीज मिळत नाही, वेळेवर स्वयंपाक होत नाही आणि स्वयंपाक न झाल्यामुळे शेतकरी सुद्धा या ठिकाणी कामाला जात नाही, उपाशी जात आहे. त्यामुळे सर्व कंपन्यांना विनंती आहे की आपण लवकरात लवकर गॅसच्या हंडी देण्याची कृपा करावी, ही आव्हान सर्व ग्रामीण ग्रामीण भागातून गावकऱ्यांच्या वतीनं करण्यात येत आहे. धन्यवाद.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.